हे मल्टीव्हिटॅमिन आहे, चघळायची गोळी फक्त. बाकी
पापाकडे चाललोय मी.
कुठं चाललाय तू?
आपाकडे.
आपाकडे चाललाय. तर आता फादरांनी ना चपा भाकर खाल्ली, थोडं डांगलं होतं आणि दूध प्यायलं एक ग्लास. बारा दिवस होतोय, बारा दिवस कंटिन्यू. बारा दिवस मी ना तो कचेरीवाला, या हॉटेलवाला, दवाखाना, घर एवढंच बघतोय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आपण चाललेलो आहे आझादला स्कूलला सोडायला.
पापाकडे चाललोय मी.
कुठं चाललाय तू?
आपाकडे.
आपाकडे चाललाय? आपा दवाखान्यात आहे बाळा.
हम्म.
मग तुला कुठं जायचंय?
मला लोकांना नको आपल्याकडे.
अरे स्कूलला जायचं. मग तुला मी ना चॉकलेट घ्या,
आपल्याला टिफिन आणलाय, टिफिन.
टिफिन आपल्याला आणलेला आहे. आज पिशा शाळेत आली? पिशा
पैसे नाही आणले.
पिशा नाही आली का? पिशा बाकी गेली शाळेत, तू मागे आहे अजून. आपल्या स्कूलला गेलो ना आपण, मग मामाच्या घरी जाऊ. काय हा, मामाच्या घरी जाऊ, घसरगुंडी खेळू.
हा
काय खेळायचं तुला?
बस.
घसरगुंडी खेळायची ना?
हा, गार्डनला.
बर.
तू कुठे चाललो? आपण कुठे चाललो?
स्कूलला.
आपल्याला नको.
आता मी जस्ट पोराला सोडलाय, आता चाललोय दवाखान्यात. साधारण आता वाजले अकरा. आज पण जास्त उशीर होणार आहे. अजून मला एक दहा ते वीस मिनिट लागतील जायला हॉस्पिटलपर्यंत, कारण मध्ये थोडंफार ट्रॅफिक लागतंय त्यामुळं. तसं जर डॉक्टरांना सा नर्सला वगैरे सांगून ठेवलेलं आहे सिस्टरला की लक्ष द्या म्हणून, आणि ते फादर काही इमर्जन्सी बटन पण आहे. साडे अकरा वाजायला ते फादरने काही नाश्ता नाही केला, इथं पोहे दिले ते कॅन्टीनवाल्यांनी, हे नाही खाल्लं काय. आपण घरून डबा आणलेला आहे. यात कोबी काहीतरी, कोबी भाकर भात आणि हे डाळ आहे. आता हे काहीच नाही खाणार म्हणले, हे दुपारचं जेवण आहे जर तर. त्यांना म्हणलं दूध आणि भात खायचा आहे. कॅन्टीनमधून दूध ऑर्डर केलंय आणि एक प्लेट ऑर्डर केलेली. भात दूध भात खातील. नंतर गोळ्या पण घ्यायच्यात ना, सिस्टरने गोळ्या दिलेल्या, गोळ्या घ्यायच्या. हे मल्टीव्हिटॅमिन आहे, चघळायची गोळी फक्त. बाकी आहे दोन मल्टीव्हिटॅमिन्स वाटतं. आता बऱ्यापैकी जखम क्लिअर झालेली आहे, रात्री दुखलं नाही वगैरे, ऑलमोस्ट क्लिअर व्हायला आलेलं आहे. फक्त डॉक्टरांना विचारायला लागणार आपल्याला उद्याच्या डिस्चार्जबद्दल. मग साडेबारा वाजलेले, पाच एक मिनिटं बाकी शिल्लक आहे. तर आता फादरांनी ना चपा भाकर खाल्ली, थोडं डांगलं होतं आणि दूध प्यायलं एक ग्लास. मग मी आलोय नाश्ता करायला आता बाहेर.
पाच एक वाजून वीस मिनिट आलेलं आहे. आता मी पावभाजी खाल्ली आणि जस्ट बाहेर उतरले, खाली आलो इकडं हॉस्पिटल समोर येतो बा मी. म्हणलं काहीतरी कॉफी पण पेलो मी नाही, लय वाईट बोर होईल मला, यायला काय काम नाही, लय बोर होतो हॉस्पिटलमध्ये थांबायला लागते लय वेळ. आपला एक लास्टचा vlog आहे फेसबुकला टाकायचा ना, ते आता मला एडिटिंग करायला एडिटिंग करत बसायला लागेल.
Two thousand years later.
पाच वाजलेले आहे बरोबर, दीड वाजता आलतो मी जवळ खालून नाश्ता वगैरे करून. तर ना राईस प्लेट दिलेली ना, मीच खातोय. भूक आलो भात खातो, भात आणि डाळ खाऊ फक्त, बाकी चपातीला काय तेल नाही चांगलं. फादरला दूध ऑर्डर केले कॅन्टीनमधून. तिथं बसत होतो, तिथं त्या टेबलवर बसत असते, पण आज ऊन असल्यामुळे ना ते नाही बसता आलं, मग इथं बसलोय या साईडला. आपण एक कॉफी ऑर्डर केलेली आहे. कॉफी प्यायल्यानंतर आपल्याला जायचं परत हॉस्पिटलमध्ये. मग तर ऑलमोस्ट सहा वाजलेले आहे, कॉफी पिऊन झाली, आता दवाखान्यात जायचंय मला. इथं माझी गाडी लावलेली आहे आणि इथं फुटपाथ बसलोय मी, असं असं बसून बोलतोय. लय वाईट लागते राव दवाखान्यात, वाईट वाईट लागते. आजचा लास्टचा दिवस आहे, म्हणजे आजचा नाही म्हणताय ना, उद्या लास्ट, आजचा लास्ट दिवस आहे, पण उद्या रात्री डिस्चार्ज आहे. उद्याचा पण एक अर्धा दिवस काढायचा आहे मला दवाखान्यात. अक्षरशः आहे ना डोकं खाजवायला पण कोण भेटत नाही असं होते. इथून फक्त घरून इथं, इथून इथं हॉटेलमध्ये, हॉटेलमध्ये परत दवाखान्यात, हेच करायला लागतंय. त्यांच्या कॅन्टीनवाल्यांचं आहे ना जेवण लय भंगार आहे राव. त्यांची डाळ आणि भात चांगला होता, तो तोच खाल्ला, मला भूक लागली. इथं आले फक्त कॉफी प्यायले. बाई कॉफी एक नंबर देत, फिल्टर कॉफी एक नंबर कॉफी. थोड्या वेळ असंच बसू म्हणलं जरा, आणि नंतर दवाखान्यात जाऊ. इथून दवाखाना बघतोय समोर, वा मला माहिती कोविडचे दिवस आठवले राव असेच. तेव्हा पण मी आख लय दिवस गाथा मंदिर बघितलं होतं. आणि आता पण मी चौदा दिवस, मला वाटतं मी बारा दिवस होतोय, बारा दिवस कंटिन्यू. बारा दिवस मी ना तो कचेरीवाला, या हॉटेलवाला, दवाखाना, घर एवढंच बघतोय. पोरांमध्ये तर गेलो पण नाही अजून मी. तरी नशीब आहे मला आहे ना दोनच्या दरम्यान झोप लागली. दोनला झोपलो डायरेक्ट, मला वाटते साडेचारला उठला असेल. मग पाच साडेपाचला फादरला आहे ना हे दिलं मी, दूध दिलं एक ग्लास, आणि मग मी कॉफी प्यायला आलो. त्या सिक्युरिटी गार्डला आणि त्यांच्या माणसांना आहे ना सांगून गेलो तुम्ही लक्ष ठेवा म्हणून. आणि एमर्जन्सी बटन पण फादरला दिलं, जर काही जास्त दुखायला लागलं तर दाबा. तसं आता डोकं वगैरे काही दुखत नाही आहे, पेन कमी झालेलं आहे, पण काही चिंता करायचे कारण नाही आहे. त्यांनी गोळ्या वगैरे चालू आहे, त्यांच्या ट्रीटमेंट चालू आहे. फादर पण दोन दिवसानंतर चांगलं झोपलं आज.
One hour later.
व्हीलचेअरवर फिरून आप्पा बाहेर जाणार बाल्कनीत, तिथली तर राऊंड मारू फक्त.